नितीन सुरेश Badgujar, चिरंजीव सागर लोमेश Badgujar, चिरंजीव योगेश सुनील Badgujar. मी जी नावं अनाऊन्स करते आहे त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. 1 ते 15. मुळातच बॅच नंबर दिले गेलेले आहे, म्हणून 1 ते 15 ज्यांना बॅच नंबर 1 ते 15 मिळालेले आहे त्या वरांनी व्यासपीठावर यायचं आहे.
हॅलो.
नावं अनाऊन्स न करता आपल्याला बॅच नंबर जे मिळालेले असतील डाव्या बाजूकडनं आपण व्यासपीठावर उपस्थित व्हायचं आहे. आपल्याला बॅच नंबर मिळालेले आहे.
वधूवरांना विनंती आहे, आपण प्रत्येक गोष्टीत म्हणतो महिला अग्रेसर आहे, तर मी ज्या बॅच ज्या मुलींना मिळाले आहेत पहिल्या 5 मुलींनी त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे लवकरात लवकर. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचं आहे, स्वागत करा त्यांचं. आणि मुलांनाही विनंती करतो, लग्न करायचं आहे आपल्याला, यासमोर
या सर्वांचं स्वागत आहे.
चला जोरदार टाळ्या वाजवा.
जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करायचं, ज्यांच्यासाठी आज आपण उपस्थित आहोत. सर्वांनी शांतता राखावी प्लीज प्लीज, आवाज नकोय, गप्पा आपण नंतर करूया. आज आपण यांच्यासाठी जमलोय, त्यांना ऐकूया आपण.
सर्वांना नमस्कार. माझं नाव विवेक राजेंद्र Badgujar. माझं मूळ गाव कुरेपानाचे, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. मी पुणे येथे जॉबला आहे. लिग्रँड कंपनीमध्ये मी सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून वर्क करतो, काम करतो. माझ्या वडिलांचं नाव राजेंद्र रामदास Badgujar, आईचं नाव सुनीता राजेंद्र Badgujar.
अपेक्षा
अपेक्षा अशी की 12वी झाली तरी चालेल, ग्रॅज्युएशन असलं तरी चालेल.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. चला नेक्स्ट.
बॅच नंबर 112. माझं नाव हर्षल नारायण Badgujar, वडिलांचं नाव नारायण बाबूराव Badgujar, राहणार धुळे. आमचं कुळ आहे पचलोड. मामाचं नाव आहे राजेंद्र बटाशेठ Badgujar. मामाचं कुळ आहे पड्यार आणि मुलगी सुशिक्षित आणि सुसंस्कारी पाहिजे.
तुमचं शिक्षण, जॉब?
आपण शिक्षण सांगायला हवं.
सांगितलं काय?
शिक्षण सांगा, जॉब सांगा.
शिक्षण बी मेकॅनिकल झालेलं आहे. मी पुण्यामध्ये PV clean automobility technology इथे कंपनीत वर्क करतोय.
ओके.
वर आणि वधूंनी स्पष्ट सुस्पष्ट आवाजामध्ये आपल्या अपेक्षा पण सांगायच्या आहेत. आपले छंद आणि आवडीनिवडी सांगता आलं तर फारच उत्तम. आता यानंतर आपण वधूकडनं एक मुलगी घेऊया. Batch number 105.
माझं नाव आयुषी मिलिंद धारपवार आहे. मी चोपडा या गावी राहते. माझं शिक्षण बी फार्मसी जळगाव इथून झालेलं आहे. मामांचं कुळ पड्याळ आहे.
खूप छान. आता मुलाकडनं एक एक घेऊया. 235 बॅच नंबर आहे यांचा.
सर्वप्रथम बडगुजर समाज बांधव यांचे स्वागत करतो मी. माझं नाव भूषण अनिल बडगुजर. मी गांधीपुरा एरंडोलमध्ये राहतो. माझ्या वडिलांचं नाव अनिल बाजीराव शेठ बडगुजर. माझं बी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन शिक्षण झालेलं आहे. मी सध्या UTL solar private limited कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला आहे आणि माझी अपेक्षा अशी आहे की मला 12वी, BCom, BSc अपेक्षा असलेली मुलगी चालेल. मला फक्त घर चालवणारी मुलगी पाहिजे आणि सर्वांना सांभाळणारी मुलगी पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. जास्त शिक्षण असलेली मुलगी मला नको. मला फक्त BCom, BSc, BA, 12वी झालेली चालेल. धन्यवाद.
वा.
नमस्कार. हा कार्यक्रम खूप छान झाला. माझं नाव दीपा कृष्णा मांडेवाळ. मी माझं BTech food technology झालेलं आहे उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ इथून. मी थर्ड इयरला असतानाच मला पोस्ट ऑफिसमध्ये जॉब लागला पोस्ट मास्तर म्हणून. पहिले माझी जॉईनिंग खेडगाव नंदीचे इथं पोस्ट मास्तर होते, पण आता चिंचपुरा हे गाव दिलेलं आहे. माझ्या अंतर्गत 5 गावं येतात. अपेक्षा BE BTech.
Next या.
नमस्कार सर्वांना. माझा टोकन क्रमांक 49. माझं नाव मयूर भागवत बडगुजर. वडिलांचं नाव भागवत पितांबर बडगुजर. आईचं नाव सरला भागवत बडगुजर. माझं शिक्षण BE mechanical. मी सध्या ॲटलस कॉपको इंडिया या कंपनीत सिनियर डिझाईन इंजिनियर म्हणून कामाला आहे आणि मी सध्या बिट्स पिलानी या कॉलेजमधून MTech सुद्धा करत आहे. माझी अपेक्षा मुलीकडनं एवढीच असेल की ती सुसंस्कृत असावी, एज्युकेटेड असावी आणि फॅमिली ओरिएंटेड असावी. धन्यवाद. माझा छंद सिंगिंग. मला गिटार वाजवायला आवडतं. माझं एक इंस्टाग्रामवर पेज पण आहे आणि तोच मी छंद जोपासतो. मुलीचे पण काही छंद असतील तर मला नक्कीच आवडेल. आणि मुलगी दिसायला सुंदर नसली तरी चालेल, पण मनाने सुंदर असावी.
वा, जोरदार टाळ्या. मन शेवटी आलंच, मी बोललो.
माझा बॅच नंबर 11 आहे. माझे नाव रवींद्र अरुण बडगुजर, कैलासवासी अरुण पुंडलिक बडगुजर. माझे शिक्षण MA झालेले आहे. सुप्रीम प्रायव्हेट लिमिटेड इथे मी कामाला आहे. मामाचे कूड कोतवाल आहे आणि माझे पसलोट आहे. तरी मला माझी अपेक्षा फक्त समजून घेणारी पाहिजे.
हॅलो, आपण आपलं
माझे मूळ गाव सामनेर आहे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
सध्या आपण जळगावला असतात मला वाटतं. नेक्स्ट आपण बॉईजमधनंच घेतोय, बॅच नंबर 12.
हॅलो, माझा नंबर 12, बॅच नंबर 12. माझं नाव पराग किशोर बडगुजर. मी राहणार चोपडाचा. वडिलांचं नाव किशोर रामदास बडगुजर, आईचं नाव रेखा किशोर बडगुजर. मी पुण्याला नितोर इन्फोटेक म्हणून कंपनी आहे, MNC, तिच्यात सिनियर सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करतो. हॉबी म्हटली तर मला ॲक्च्युली रीडिंग वगैरेच आवडते आणि अपेक्षा म्हटली तर इक्विवॅलंट डिग्री आणि मनमिळाव असली तर बेटर. Thank you.
अगदी माफक अपेक्षा आहे. मनमिळ.
नमस्कार सगळ्यांना. माझं नाव साक्षी दिलीप बडगुजर. वडिलांचं नाव दिलीप पुंडलिक बडगुजर, आईंचं नाव रजनी दिलीप बडगुजर. आम्ही राहणारे भिलाई छत्तीसगडचे आहोत आणि मूळगाव कापडणे. माझं शिक्षण BE झालेलं आहे आणि मी सध्या ॲसेंचर मुंबईमध्ये जॉब करते.
मला हे जाणून घ्यायला आवडेल की आत्ताची जी सध्या मुली दाखवण्याची जी आपली जुनी पद्धत आहे, तर त्याविषयी तुला काय वाटतं? ती योग्य आहे की आणखीन काही वेगळ्या पद्धतीने आपण इंट्रोड्यूस करायला हवं मुलांना आणि मुलींना?
मला तर तसं योग्य वाटतं.
ओके ओके, काय हरकत नाही. Thank you. आपण नेक्स्ट बॉईजमधनं घेऊ.
नमस्कार, मी देवेंद्र अरुण पवार, राहणार अलिबाग, मूळगाव पाचोरा तालुका, लासगाव सामनेर. आणि माझं शिक्षण झालं आहे BTech electrical आहे आणि त्यानंतर CDAC केलं आहे. आता मी ॲमडॉक्स LLPमध्ये ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर काम करतो. अपेक्षा एवढीच आहे, मनमिळावं असावी आणि सेम फील्डमध्ये असेल तर उत्तम. धन्यवाद.
खूप छान. आपल्या अपेक्षा.
माझं नाव अमित कुमार राजकुमार बडगुजर, राहणार धुळे. मी CMS company जॉबला कलेक्शन मॅनेजर म्हणून धुळ्यात जॉब करतो. मला छंद आहे शेअर मार्केटमध्ये स्टडी करायचं आणि तिथे अनालिसिस करायचं. मी 97% मी जे सर बोलले जसे की 60% फक्त आहे. तुम्ही सगळेच विचार करता की लोकांनी फक्त गव्हर्नमेंट जॉब नोकरीचा विचार करतात, पण आम्ही 93% मध्ये मी आहे, याचा मला अभिमान आहे. आणि मी पुढच्या वर्षी या स्टेजवर बसून मान्यवरांचा मी सत्कार करणार मान्यवरांचा पुढच्या वर्षी, असं माझी इच्छा आहे. आणि मला मुलगी 12वी पास हवी, मनमिळाऊ हवी. बाकी ठीक आहे, थोडी भीती वाटते, पहिल्यांदा बोलतो.
अरे नाही, त्यात कसली भीती आता. व्हेरी गुड. अरे व्हेरी
तुम्हाला.
हॅलो, नमस्कार सर्वांना, जमलेल्या सर्व बडगुजर बांधवांना. पहिला मुद्दा तर मी नमस्कार करते आणि खूप छान असं आयोजन झालेलं आहे, म्हणजे युवा पिढीला खरंच छान वाटेल. हा एक छान प्रसंग आहे, कारण आजकाल सगळे इतके धावपळीत आहे की कोणाला कोणाशी भेटायला वेळ नाही आहे. तर खूप छान मॅनेजमेंट झालं. माझं स्वतःचं मत होतं की मी स्टेजवर येणार नाही, पण मॅनेजमेंट बघून मला आवडलं. तर माझं बॅच नंबर 71, 71, नाव राधिका जगन्नाथ बडगुजर, वडिलांचं नाव जगन्नाथ सखाराम बडगुजर, आजोबांचं नाव सखाराम रावजी बडगुजर. आम्ही मूळचे कढोलीचे आणि सध्या मुक्काम जळगावलाच. मामांचं नाव पुरुषोत्तम नामदेव बडगुजर, तेही सेवानिवृत्त तहसीलदार आहे. माझं शिक्षण BTech computer आणि मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे कॉग्निझंट पुणे इथे. आणि माझं हे नोकरी आहे आणि पॅशन म्हणाल तर मी इव्हेंट अँकर आहे. तर वेगवेगळे जे इव्हेंट्स होतात, जसे की मोठे कंपनीचे, कॉर्पोरेटचे, बड्डे पार्टी, लग्न, तर त्यात मी अँकरिंग करते, सूत्रसंचालिका मी आहे. तर ते एक पॅशन आहे. आणि हॉबी म्हणाल तर मी क्लासिकल डान्सर आहे. त्यानंतर मला पेंटिंग्स आणि कुकिंग करायला आवडतं. Thank you.
खूपच छान. आपण अँकर आहात आणि आपण व्यासपीठावर यायला नाही म्हणत होतात सुरुवातीला.
नाही, व्यासपीठावर नाही, व्यासपीठावर यायला नाही, पण ते थोडं एक उमेदवार म्हणून थोडंसं एक ऑकवर्ड फिलिंग आहे. क्राऊडशी बोलायला काही प्रॉब्लेम नसतो त्यामुळे, पण आता एकदम सेट आहे.
तुम्ही ज्या पद्धतीने बोललात तो एक आदर्श एक परिचय होता सगळ्यांसाठी, मला असं वाटतं. खूपच सुंदर परिचय दिला आपण.
Thank you so much ma'am.
तुमच्यासारख्यांनी सगळ्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे वर येण्यासाठी आणि बोलण्यासाठी.
हरकत नाही. नाही, मी सर्वांना रिक्वेस्ट करते, आलेले जेही वधूवर असतील तुम्ही सर्वांनी वर या, कारण त्याशिवाय तुमच्या अपेक्षा आणि तुमचं पण एक म्हणजे एक ओव्हरऑलच आपलं जे कर्तृत्व आहे किंवा दिसणं म्हणा किंवा फॅमिली म्हणा ते समजत नाही. आणि थोडा परिचय ब्रॉड झाला तर जास्त बरं होईल, जे मामा काका असं सगळं झालं तर. आणि माझ्या अपेक्षा अशा खूप नाही आहे, जसं सांगितलं, फक्त सुयोग्य आणि व्यवस्थित फॅमिली, फॅमिली ओरिएंटेड आणि सुसंस्कृत.
खूपच छान, खूपच
छान छान. नेक्स्ट. वडिलांचं नाव नरेंद्र जगन्नाथ बडगुजर, शेती व दुकान, मंगळग्रह मंदिरात पूजा सामग्री विक्री, पिळोद्याचे आहेत. हल्ली मुक्काम अंमळनेर, जिल्हा जळगाव. पायात अंशतः त्यांच्या दोष आहे. कुरे पानाचे या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आहे. मारू मर्दाने हे त्यांचं कुळ आणि राजेंद्र रामदास कोतवाल कुरे पानाचे हे त्यांचे मामा. सुयोग्य वधूची अपेक्षा, अपंग असेल तरी चालेल असं त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. धन्यवाद.
आपण टाळ्यांचा गजर करायचा आहे.
दीप्ती राजेंद्र बडगुजर. वडिलांचं नाव राजेंद्र दिगंबर बडगुजर, आईचं नाव संगीता राजेंद्र बडगुजर. आमचं मूळ गाव कुसुंबा आहे. सध्या आम्ही मुंबईला राहतो. शिक्षण मी IT engineering केलं आहे आणि सध्या मी ट्रायजन टेक्नॉलॉजीज या कंपनीमध्ये जॉब करते आणि अपेक्षा BE किंवा BTech. Thank you.
Coupon number नाही सांगितलं आपण.
1.
1.
हॅलो, एक्सक्यूज मी, एकत्र कुटुंब पद्धती आणि विभक्त कुटुंब पद्धती यापैकी काय प्रिफर कराल?
एकत्र कुटुंब पद्धती.
खूप खूप छान, मस्त.
छान.